तिथं बाहेर कार्यक्रम केला म्हणते लवकर नाही केला का? <laughs> उडून हे स्प्रिंग दिसायला लागलं ना, हे स्प्रिंग फरकने उडून गेलं. साला आमच्या स्वभाव उडता उडता वाचलं नाही, तिथं टपकत होतो आम्ही दोघं भाऊ. प्रवीण भाऊ उतरला आता विहिरीत, तिथं मोटरले आता दोर बांधायला लागला आणि हे मोटर आता बोलाच्या काही टप्प्यात होती. त्याच्या आले वाटते कुठं इथं आंब्याच्या झाडावर कुठं? अरे हो इथं वानेर आला. प्रवीण भाऊ गेला हाकलाले आता. छो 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 त्या पित्तरच्या
有人。
छो त्या पित्तर. आम्ही शेतात आलो, प्रवीण भाऊ, मी, सोनू दिदी आणि अख्खी फॅमिली आलो. हे हार्वेस्टरचं हे दांडू निघत नव्हता, मी आलो म्हणून निघाला म्हणलं. खोटं वाटत असेल तर येईल विचारा, बरोबर आहे की नाही रे? चार दिवस झाले चोरी करायला पण नाही जमलं.
ते तीन
आता हे वाला काढायचा आहे आम्हाला, याच्या अंदरचं हे एक लोटलं की दांडू तिकडं डायरेक्ट. आता याच्या भिंगऱ्या काढायला लागलो आम्ही, भिंगऱ्या लई टाईट चालले. थोडंसं ऑइल मारतो, त्याच्यानंतर झोडपतो येईल धरून. एक दोन तीन चार, चार भिंगऱ्या आहे. हे काढण्यामागचं कारण हे हे जे दिसायला लागले नाही थ्रेड, हे नट हे डायरेक्ट जाऊन याच्यात तुटले, बाबा फिट बसले ते. आता हे नटप कसे काढावं काय माहीत, काय समजत नाही.
मशीन
मशीन नाही काढावं लागते ते. हे डायरेक्ट तिथं नेता का मग मशीन पशी ट्रॅक्टरमध्ये?
एवढंच काढून मी आलो.
दांडू अलग होते काय? हा म्हणजे हे दांडू काढल्यावर हे ते समोर येते का मग? असं इकडून घासत हे बिन येते का मग?
हे सगळं काढलं की ते
हो अलग आहे पण हे आता ढलढल हालते न. पहिलेच कुठं ऑइल होत त्याच्यात बेट्या. कैसन बात कर रहा बटे तू पवीन. तर काल पाणी आलं, त्याच्या आधी पाणी आलं, म्हणून इथं थोडंसं पाणी साचलं आणि इथं सोयाबीन पुरं मातीत गेलं. नाहीतर इथं डोबराच राहते आमचा दरवर्षी. बाकी आमचं सोयाबीन इकडं एक नंबर आहे, इकडं पण. तर मित्रांनो पाण्याच्यानं आम्ही हार्वेस्टर झाकून ठेवलं. हार्वेस्टरचं इकडं पुरं काम झालं, आम्ही ते पुरं थ्रेशर गिशर चेंज केलं, गव्हाचं काढून पुरं सोयाबीनचं लावून दिलं, इकडं रेडी करून ठेवलेलं आहे. फक्त इकडं थोडंसं ते गोटे किती अटकते म्हणून तुटफाट झालं होतं, त्याच्याच्यानं हे आपल्याला अगाऊच्या करामात्या करावं लागत आहे. तर आता हे सगळं आम्ही खोलखाल केलं. इतकी पिन निघत नव्हती, इतकी समोरची ते इथं पिन होती एक, ते काही निघत नव्हती, मग ते आता काढली. त्याच्यानंतर आता हे भिंगऱ्या काढणार, त्याच्यानंतर मग हे जे नट इथं तुटलेले आहे ते नट काढून कुठून तरी मशीन त्या साह्यानं काढून आणून मग दुसरे नट इले फिट करायचे, डबल जसं तसं फिट करायचं. मग हे वालं जे आहे हे तोंड पुरं उठणार, इथं हार्वेस्टरले जोडल्या जाईल. त्याच्यानंतर हार्वेस्टर पूर्ण रेडी आणि मग जाईल सोयाबीनमध्ये. सोयाबीन वाहिल्याबरोबर काढाले धड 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 धड.
आता हे गेला इकडं ऑइल आणाले, काऊन की त्या दांडूवर टाका लागते ऑइल, त्याच्याशिवाय काय ते भिंगऱ्या निघा नाही लागल्या, जाम चालल्या आणि गेले काही ऑइल सापडत नाही. हे काही एका जाग्यावर ऑइल ठेवत नाही, कोणची वस्तू व्यवहार ठेवून देते एखादं, मग त्याला पाहत बसते, मग काय सापडणार आहे. बरोबर ठेवायचं नाही का. सापडली बट्याले ऑइलची बॉट डबकी. आता ऑइल घेऊन येते होय का नाही, नाही वाटते ते नव्हे, पाहा लागला इकडं तिकडं. पाहू त्या काय आणते आता, तेच घेऊन आलं बहुतेक, ते खराब झालेलं ऑइल आणते आता ते. तर आज मस्त ऊन पडली, काल झाला पोळा आणि आता पोळ्या झाल्याबरोबर लोक एवढे आकातून होते ते मटण खायले. आता तर असे ताणून भिडते लेकाचे. काल शनिवार होता, शनिवारच्यानं ते असते ना खायला जमत नाही काहीतरी, त्याच्याच्यानं ते शनिवारी खाल्लं नाही. आज लय आकातून फिरते, पाट्यात पाडत्या, पण कितीतरी बकऱ्याचा जीव जाईल आज. तर भाऊसाहेब आले ऑइलची डबकी घेऊन, मोठ्या मुश्किलनं सापडली. जद्दोजहद करने के बाद आमच्या ट्रॅक्टरचं फडकं आहे, फाडफूड करून कामी लावला आता. त्याच्यातलं ऑइल आता या डबकीत टाकतो, मग ते वाला पुचू पुचू करून मस्त याच्यावर मारल्या जाते. याच्यात आम्ही मातोडा आणला होता, म्हणून आमच्या ट्रॉली बाकीची मातोड्याने भरली, पुरी पुरी भरली. ट्रॅक्टर आमचा झाकून नाही, मस्त पाणी लागते म्हणून सब टकाटक काम करून ठेवलं. ट्रॅक्टरच्या हे हार्वेस्टरच्या अंदर बा असं थ्रेशर बसवलं आम्ही, याच्या अंदर नागोबा असेल तरी काही पता लागत नाही आपल्याला. आमच्या तिथं बाहेरनं कार्यक्रम केला म्हणते लवकर नाही केला का? <laughs> दिसतो बा ते दिले ढोबऱ्यात टाकून टाकलेले. दिदू बाबा आता जस्ट जेवून आली होती, त्याच्यानं पोचला नाही दिले म्हणून दिले आता ते पाण्यावर डायरेक्ट. तुम्ही समजू शकता जितूबांना काय केलं. म्हणलं आमच्या फोर व्हीलरमध्ये समोरून सरप केला होता, एकदम धामण मोठीवाली. तिथं ते आमची गाडी आमच्या गा मित्राच्या घरासमोर नेऊन ठेवली होती, कारण आमच्या घरासमोर ते नाल्याचं काम होते म्हणून तिथं नेऊन ठेवली. तिथं नेऊन ठेवल्या ठेवल्या बस पहिल्याच दिवशी ते सरप घुसला आमच्या गाडीतनी, निघालाच नाही डब्बल, कोणाला दिसलाही नाही निघताना. मग बरेच प्रयत्न केले, सर्पमित्र बोलवला होता, पण सर्पमित्राले तिथं काही हात घालता येत नव्हता, तर मग ते सरप काही निघाला नाही. अंदर जाऊन कॅबिनच्या त्या खाली त्या इंजिनमधून ते कुठून तरी घुसला, कोणाला दिसलाच नाही. आखरीले गाडी लय लंबा सफर एक दिवस गेली, ते जायला का काय माहीत, मग काही पत्ता लागला नाही. तर आता ऑइल मारला, आता वाघ कशा बाहेर येत आहे भिंगऱ्या धडाधड पुऱ्या दांडूवर टाकून त्यांना ते काय वाहते रप्पा रप्पा निघते, एवढे झडपे मारत काम नाही. हे लय चिंकू राहिले का बरोबर जिथं झाड येते तिथं टाकते बरोबर.
ठँग ठंग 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 ठंग. थांब जा. हां मार मार, फुटत नाही ते काही पडली तरी. ते गोटा लोट पाहिन पायानं, तेवढ्या गोट्यावर पडून नाही बिन लो फुटू शकते म्हणलं ते. थांब मी लोटतो. फुटते बा आजकाल काही व्हायला काही होते चांगल्या माणसासोबत, व्हायचं असलं दुर्घटना एवढीशी नाही होती म्हणलं, माहिती आहे तुले. हे काम झाल्याबरोबर आम्ही जाणार आहोत मो विहिरीवरची मोटर काढायला, काहून की आता पाण्या पावसाचे दिवस आहे. आमची दरवेळेस पाण्या पावसाळ्यात मोटर अशी बुडाली येते, म्हणून आम्ही आधीच काढून घेतो. आता पाणी नाही आहे, मस्त काढून घ्या म्हणलं, काहून की दरवेळेस आम्हाला पोईन भाऊ पाण्यातच आणते, हा गाठ्यात जावं लागते मग तुडत तुडत, त्याच्यापेक्षा आत्ताच कोड्या याच्यात केलेलं बरं आहे की नाही, बरोबर आहे ना रे. तर आता आम्ही हे सगळ्या भिंगऱ्या काढून टाकल्या. आता हे राहिलं मेन पॉईंट, ज्याच्या अंदर हे नट तुटले. या नट तुटले म्हणून एवढा धिंगाणा करायला लागला आम्हाला, नाही तर काहीच करायचं काम नव्हतं. तीन वर्ष काढले ना, आता त्याले काढायचा. ते काढलं की बस त्याचेवाले नट काढून आणायचे त्या भिंगरीचे, डबल जोडून जसं तसं रेडी. तर मॅडम आले आमच्या, आल्या झालं का बरोबर? पोट बरोबर झालं? आ मॅडम पोट बरोबर झालं का? तुम्ही स्पेशल ते पोट बरोबर करायला आले का वावरात? ओ मॅडम, मॅडम पहा ना, एवढीशीच आहे दिदबाळ आमची, पण लय भारी आहे. उचलायला नाही बरं, अशी गुणानं लय भारी आहे. पा तोंड पाय, एक्सप्रेशन पा तिचं, पा पा तिचं, पडशीन गोट्याहून टाकल्या हल्लत जाय. गाट्यात पाय ठेवत नाही म्हणलं, बुटं घालून आली मॅडम, गाटा आल्या तिथून उचलून मागते. आता पाय जाय पुढं जाते ना, आता गाट्यातून जात नाही, उचलली उचलून घे म्हणते ती, एवढी बम्मास आहे. सोनताई तिला गाट्यातूनच ने, ने गाट्यातून तिले तुडवत. काय जमतच नाही गाटा मॅडमले, वरतच जाते. एवढी आहे आमची जिजू बम्मास. हे आम्ही तिकडं मागवत होते कवटीच्या तिकडं, ते दामाच्या तिकडं पहिले शेड होतं मस्त करून, ते टाकलं भरून तोडून कडकड, आणि हे इथं घालले खंबे. अख्खं वर्ष झालं पण आमच्याकडून काय आता हे खंबे घाल्यावर टीनं टाकलं नाही झाले. आता पाणी आलं, पाण्या पावसात काय टाकणार आता, जोपर्यंत पाणी संपत नाही, उन्हाळा लागत नाही तोपर्यंत काही आपलं शेड होत नाही. बाकी सब रेडी आहे, फक्त टीनं गिनं आणून आता इथे टाकाटक करणं आहे. वरतही बिन जराशे अंगललं ते बरोबर फिटफाट करणं आहे, तेवढं झालं की झालं. मग हे जे पुल्ली दिसायला लागली, पुल्ली मागच्या वेळेस आम्ही हे फिट करायच्या वेळेस हे हे जे आहे ना पुरं लंबे नट लावा लागते, आणि त्याच्यानंतर याले नट कसत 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 फिट करावं लागते. तर ते तिथून ते नटातून ते नट त्याच्यातून निसटला, अख्खा फडकण्या उडून हे स्प्रिंग दिसायला लागलं ना, हे स्प्रिंग फडकण्या उडून गेलं. साला आमच्या थोबाड उडता उडता वाचलं नाही, तिथं टपकत होतो आम्ही दोघे भाऊ.
एवढं भारी आहे ते राई जोरात उभं जाते ते कसत कसत पुरं टाईट करावं लागते ते. कसता कसता तेवढ्या जोरून कसल्या ठरकन आलं ते मंदातून पळायला. आम्ही इकडं राहिलो म्हणून वाचलो.
ते काढलं ढपकळ याच्या ज्यानं हे अटकून होतं. अरे बाप रे, हे पा ग्रीस किती खराब झाली याच्यातलं.
तर मित्रांनो हे काही निघालं नाही, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो मोटर काढाले.
लय जाम आहे, तिकडून काढायचं असते, आम्ही इकडून काढायचा प्रयत्न केला हो. उलट्या दिमागाची माणसं आम्ही, म्हणून ते जमलं नाही. पण तिकडून काढायचं म्हणलं तर लय भारी जाते. ही स्प्रिंग काढलं की एकदा बसत नाही, मग लय टाईम टचकन उडते. हे नट काढायला लागते आम्हाला, याच्यासाठी अख्खा खेळ सुरू आहे.
तर आता आम्ही चाललो तिकडं मोटर काढायला विहिरीवर.
तर आता जाऊ आपण विहिरीकडं.
आपलं सोयाबीन किती सुंदर झालं, एकदम हिरवा कच. शेंगा अजून भरल्या नाही पण आता येत आहे फुलं.
हे बघा कामच किती लाग आहे तिथं.
हे आपल्या शेतातील फळबागाची झाडं आहे आणि ते आंब्याचं झाड. इथं एकच संत्र्याचं झाड राहिलं, पहिले बम संत्र्याचे झाडं होते. अख्खा बगीचा गायब झाला आमचा. काय म्हणलं तिथं बाल, काय पाहिजे? काय माय चढून पाहिजे त्याच्यावर. चाल ना मग चढू, चाल चाल पुढं चाल. हो हो चाल ना पुढं चाल ना. येते ना तिथून, तिथून नाही जाऊ गाठाय मा, इथून ये इकडे ये, माझ्या मांग ये. अय धसकट हिंडू दे, होऊन दे गाट्यात टाकलेली. आता फ्री झाली ते. <laughs> तिथं ये इकडे. मास तसं फिरत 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 आलो आम्ही त्या हार्वेस्टर जवळून, एवढ्या दुरून इथं विहिरी जवळून. ए आतू चढा लागली तिथं पाय, आतू चढा लागली बोलत बापले, आतू चला लागली त्याच्यावर चढा लागली वरम खसवाले टकली. तर अशा प्रकारे आम्ही विहिरी जवळ पोहोचलो. आता आता गणपती बसते तर हे न्या लागते. याला काय म्हणते बाई, याले काय म्हणते हे सागाच्या याले?
खसलं म्हणजे डबल कसा चालायचा फुलोरा.
फुलोरा, फुलोरा न्या लागते आता. गणपती बाप्पा येणार आहे तर गणपती बाप्पाचे आगमन अगल्या दोन दिवसानंतर. पैन भाऊ विहिरीत उतरायला लागला. अरे होय होय विहिरीत काऊन उतरायचं रे? होय होय होय. तर आता झोरा आपण इथं अटकून देऊ आपला आला. याले अटकते मस्त. सोनदिदी चालली वर तर काकान मोटर काढली वाटती. बापरे बम भरली विहीर तर. प्रवीण भाऊ उतरला आता विहिरीत, तिथं मोटरले आता दोर बांधा लागला. आणि हे मोटर आता बोळाच्या क्ष काही टप्प्यात होती, त्याच्या आधी आम्ही काढायला लागलो. बरं झालं पाणी बा किती भरलं विहिरीत. आणि आता हे मोटर आम्ही रपकन काढून घेतो.
पाणी आहे पुढच्या महिन्यात.
हो आता पाणी सुरूच होते. आणि हे रपकन वरतं ओढून घेतो. पाहा ना किती भरलं.
काय माहित मोटर मोटर.
पहिले तर हा मोटर काढल्यावर येते पाणी वरचं.
कमी राहते आहे ना भाऊ? पाणी कमी असते.
हे बोरीचं झाड होतं इथं मोठं, लय जबरदस्त बोर होती, पण याची लय अडचण होती, यानं तोडूनच टाकलं. ए पकड पकड दिले पकड, धमकी देते एवढीशी पोरगी नाही तर मला मारतो म्हणते हे एवढीशी दिदू बाळ. थांब थांब पकड, ए पकड त्या कुतल्या तिले पकडले.
पाहिजे पडून ते चढता एक खाली
खाली उतरू नये.
आमचा दिदू बाळ वलत चालला, वलत चालला.
आताच वर आला, आता खाली उतरू.
ए खाली नाही उचलायचे आता, वलत चालल्यावर खाली उचलायला जमत नाही. हा आता वलतच आता नाही चलायचे बाई, खाली जमत नाही. हा
नाही तर माझ्या मस्त किती दिसते हे सगळं दिसते.
तर मोटर काढली आत्ताच आम्ही.
हे तुटले, हे तुटले.
हो हे येले घासली ते या इटाले, भल्ला दम निघाला आमचा सगळ्याचा. आता इथं बांधून ठेवतो. आता लई निघाला, छातीतून पायातून सब दम निघाला.
हे बोला एका झटक्यात घेतली बरोबर आहे. त्या पायासाठी ते पुडी पेत जाय रोज. हा पप्पू पाहिजे
भल्ली भारी जाते, भारी नव्हती जात. हे जे साईडले पाईप लावून आहे या मोटरीचा, हे वाला, हे हे वाला याच्याच्यानं भारी गेली, याच्याच्यानं
नाही रे बाबू, ते पाईप रबली होय बे. मला वाटतं तिने ह्याचा पाईप होता. काय घासायचं हे पाईप नव्हता तरी.
पाईप भरून आहे ना बाई ते, त्याच्याच्यानं लय भरून येईल, झाकून घेतो. बहुत दम निघाल काय एकट्या आईच्या ताकदीच्या मोटर निघाली म्हणलं.
त्या पाईपाला हे बरी आहे पाईप आता लटकून तर राहील.
पा किती दम आला तिले सगळ्याले.
कोणा कोणाला सांगून राहायला लागलो हे व्हिडिओ होय वाटेल.
आता मस्त झाडाला बांधून ठेवली, त्याच्यावर झाकून द्यावं लागेल आपल्याला, पाणी नाही गेलं पाहिजे म्हणून.
बाबू ते पाणी टाकायचं ठेवलं का तरी?
हो हा आले दिदो, तू कशा काय खाली उतरला रे बुवा? अरे बापरे, अरे बापरे बाप दिदो. तर मित्रांनो अख्खा दम निघाला आमचा आणि व्हिडिओ सुद्धा आमचा इथंच एंड करतो. व्हिडिओचा दम आता इथंच संपू आपण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकऱ्याचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त लाईक कमेंट घेतली पाहिजे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. गणपतीच्या शुभेच्छा. दोन दिवसात गणपतीचं आगमन होत आहे, गणपती बाप्पाचं, तर मग अजून मजा येईल. ठीक आहे मग बाय.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. See you next
Blog vlog blog vlog blog म्हणजे व्ही एल ओ जी हे लॉग ब्लॉग म्हणजे ते गुगलवर काहीतरी तयार करायला जे काय असं.
blog मध्ये.
बाय.
खत्म. नहीं.
दिदुबार वरती चालली. हेच बाकडं होतं, पण हे जरासं आता नवीन अपडेट केलं पॉईंट पाहून.
ते पाय ना, ते पप्पा काय नाही करत आणते ना, सांग ना पप्पाला.
पहिले जुनं होतं, समून मी याच्यावर मस्त जेवण केलं होतं, त्याचाही व्हिडिओ आहे युट्यूबवर.
टाक.
होय दिदू बोट मारतं का मला मम्मा?
पप्पाला हाय व्हिडिओ.
जे काय करते कर बरं, हाय कर बरं.
बाबा किती मस्त व्हिडिओ बनवला. चलो मैं आपको दिखाती हूँ ते.
हो
सांग ना फ्रेंडला, सांग ना मी वर आली आहे म्हणा.
म्हणणं
चलो मैं आपको दिखाती हूँ, चलो दिखाती हूँ मैं आपको
क्या दिखाती हो तू? खेत
पप्पा क्या कर रहे हैं.
और मैं ऊपर आ गई हूँ ना मस्त पर.
अपन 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 किधर आ गई दीदू?
किधर आ गए अपन बता.
अपन किधर आ गई दीदू?
छत पे.
छत पे आ गई क्या? ठीक है, चलो फिर. चालली का बाय?
मानी मानी
वा, जबरदस्त सीन आहे एकदम. हाय कर बाय, हाय. ओय हा, जाय मग, बाय बाय. सोनताई, सीन खूप सुंदर आहे बाय. पाय, इथं लय जबरदस्त व्हिडिओ बनते.
खतरनाक खतरनाक करू करू ढकलून.
काहीतरी खायला पाहिजे. माचीवर बसलो, जा ना घेऊन ये ना मग. हो ना, तर त्याच्यापेक्षा नावच नाही काढायची आगोजी. काय म्हणते का जाऊजी. हम्म. ए, तो आज तर खाल्ल्या म्हणे उंदिलाचे नाव बदनाम करत. हा, तूच तर खाल्ल्या म्हणे ते शेंगा. होले दिदो,
आणि कसं भाऊ
उंदिलानं खाल्ल्या म्हणे न तू तू खाल्ल्या म्हणते ना दिदू शेंगा.
अरे कुठं झाले तोडता तोडता.
तूच म्हणलं. आमचा दिदू बाल पण शेंगा उपतू लागला. किती कामाचा झाला दिदू बाल पा.
अहो, हातात फुटून नाही, पण त्याच्यात टाकल्यावर तर साड्या खाली.
इथं मस्त निवांत झाडाखाली आले वाटते. कुठं? इथं आंब्याच्या झाडावर. कुठं? अरे हो, इथं वानेर आला. पैन भाऊ गेला हकलाले आता. छो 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 छो, त्या पित्तरच्या हो. छो त्या पित्तरचे हो, छो छो. चलो फिर काय, चलो दिदो, चला तर घराकडे चलो फिर. पाय कशी करते पाय. झाली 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 गली का.
धली धली.
काय होती याचा अर्थ अच्छी दली दली.
चला चला चला.